दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंची तोफ आज कणकवलीत धडाडणार. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार श्री नारायणराव राणे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची भव्य जाहीर सभा कणकवलीत होणार आहे. रत्नागिरीत महायुतीचे उमेदवार नारायणराव राणे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची विराट सभा संपन्न झाली. या सभेमुळे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या मताधिक्यात वाढ होईल असा अंदाज आहे. त्यापाठोपाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची जाहीर सभा आज कणकवली येथे संपन्न होणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दिला आहे. आज होणारी राजगर्जना निश्चित महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्यासाठी उपयुक्त ठरेल असा अंदाज आहे. सुमारे दोन दशकानंतर राज ठाकरे आणि नारायण राणे एकाच व्यासपीठावर राजकीय रणधुमाळी निमित्ताने एकत्र येणार आहेत. राज ठाकरे यांच्या सभेकडे साऱ्या राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. कणकवलीत उपजिल्हा रुग्णालय समोरच्या मैदानावर सायंकाळी साडेसहा वाजता ही सभा सुरू होईल. या सभेत राज ठाकरे काय बोलतात याकडे लक्ष लागून राहिले आहे. Number one Nirdhar news, Kankavli.